माझ्या सर्व मित्रांनो, पहा किती चांगला सुंदर विचार आहे. आयुष्याच्या प्रवासात दुःखाला कवटाळत बसायचं नसतं. दुःख पचवून, गिळून, स्वीकारून आयुष्याच्या सागरात निरंतर प्रवास सुरू ठेवायचा असतो. मनापासून प्रत्येक परिस्थितीचा सामना करणं हेच खरं आयुष्य असतं. जगाच्या वेगासोबत मार्गक्रमण करणं आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला जमलं जमलं पाहिजे. पहा मित्रांनो, जेव्हा धर्मराजा स्वर्गात जायला निघाले तेव्हा त्यांनी मागे बिलकुल वळून पाहिलं नाही. त्यांनी त्यांच्या दैवावर त्यांना सोडून दिलं, कारण ते त्याची त्याचे विचार आणि हे विचार बरोबर आहेत असं मला वाटतं. तसंच आयुष्यात खाचा खळगे येणार, प्रवास म्हटला म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, तसेच माझ्या मनाला सुद्धा विनंती की दुःख कुरवाळत बसू नका. आली शिंगावर, आली अंगावर, दिसती शिंगावर हा खाका ठेवून जी परिस्थिती समोर येऊन येईल तिच्यावर मात करून पुढे पुढे जात राहायचं आणि नेहमी म्हणायचं, झाले गेले विसरून जावे, हे जीवन गाणे गातच राहावे. मासे Ramdas Khandagde. निराश होऊ नका, निराश होऊ नका, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. एक दिवस तुम्ही मुक्कामी पोहोचणार, मुक्कामी पोहोचणार. Thank you myself Ramdas Khandagde. आणि हा सुविचार पाठवल्याबरोबर प्रशांत अकोलकर साहेबाचे शतशः आभार. Thank you.